दापोली नगरपंचायतीमध्ये अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला आहे. दापोलीच्या पत्रकारांनी शहराच्या विकासामध्ये पूर्वापासूनच सकारात्मक लिखाण करून शहराच्या प्रगतीला हातभार लावला आहे. हे नाते यापुढे अधिक वृद्धिंगत व्हावं म्हणून आपण रक्षाबंधनाचा उपक्रम राबवत राजकारणापलीकडचं नातं निर्माण केलं असून शहर विकासाला यापुढे चालना देताना पत्रकारांनी सहकार्य करावे अशी भावना दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा कृपा घाग यांनी व्यक्त केली. त्याचाच एक भाग म्हणून नगराध्यक्षा कृपा घाग यांनी रक्षाबंधनाचं औचित्य साधून दापोलीतील सर्व पत्रकारांना नगरपंचायत कार्यालयात निमंत्रित करून पत्रकारांचं औक्षण करत त्यांना मिठाई भरवत, राखी बांधून भावा बहिणीच्या नात्याला दृढ करण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळेस पत्रकार डॉक्टर प्रशांत परांजपे यांना कोलंबिया विद्यापीठाची मानद डायरेक्टर पदवी मिळाल्याबद्दल नगराध्यक्षा कृपा घाग यांच्या हस्ते विशेष सत्कार देखील करण्यात आला. यावेळेस पत्रकारांच्या वतीने डॉक्टर प्रशांत परांजपे यांनी नगराध्यक्ष व सर्व नगरसेविका आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानताना सकारात्मक कामासाठी पत्रकारांचे योगदान सदैव राहिलं असून यापुढे ते कायम राहील असं देखील सांगितलं आहे.